ते आपल्याला माहितीच असतील, म्हणजे कोणत्या चुकी करायच्या नाही आहेत त्याच्याकरिताच हे शिस्तबद्ध संघ आपल्याला पाहायला भेटेल. पुनश्च चांगला चेंडू आहे, रिव्हर्स सेटिंग करायची संधी होती आणि इथे मात्र पाहायला भेटेल पंचांचा इशारा कोणत्या आउटचा करार. Sagar Sawant back to the pavilion. Yes, carry on.
It's R Y Remix.
DJ या ठिकाणी आपल्या गावचे सुपुत्र संस्कार वसंत जागडे याने थाळीफेक आणि जिल्हास्तर थाळीफेक या क्रीडा प्रकारामध्ये जिल्हा आणि कोकण विभागामध्ये एक चमकदार कामगिरी केले आणि आपल्या ग्रामीण भागातल्या नांदिवसे सारख्या गावाचं नाव त्याने उज्ज्वल केलंय. अशा चिन्मयला मी या ठिकाणी आमच्या इंदुबाई दगडू जाधव यांना विनंती करतो की त्यांनी चिन्मयचा सन्मान करायचा आहे.
नक्कीच इथे मात्र पाहिले गेलं तर नवीन बॅटर प्रतीक जाधव. पुन्हा एकदा त्रिफळ उद्ध्वस्त, नजर हटी तो दुर्घटना घटी. Back to the pavilion Pratik Jadhav. Yes, carry on.
पटलावरचा एक्सपिरियन्स कॅम्पर आहे. अनेक सारा क्रिकेट याने देखील खेळून आलाय. चिपळूण तालुक्यामधलं खूप सारं क्रिकेट खेळला गेलाय आणि अनेक साऱ्या क्रिकेटचा इतिहास त्याच्या पाठीशी आहे आणि त्यालाच मात्र प्रमोट केलं गेलंय. थोडंसं पाठी आलाय परंतु योग्य क्षणी आला गेलाय. शेवटचं षटक आहे. युवराज मोहिते गोलंदाजी मार्कमध्ये युवा एक्सपिरियन्स कॅम्पर आहे. चांगला चेंडू आहे, स्ट्रेट ड्राईव्ह खेळलाय. भैयू आउट ऑफ the park षटकार.
रुबाब राजेशाही, बुटा बुटात रोजच राही, ज्याचा रुबाब राजेशाही, बुटा बुटात रोजच राही, जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा, जगात गाजा.
येस, thank you, धन्यवाद. पहिल्या चेंडूचा पुरेपूर वापर. टीमची धावसंख्या ट्वेंटी टू, बावीस धावा. युवराज गोलंदाजी मार्क वरती आहे. लोअर फुलटॉसचा वापर आहे. चेंडू झालाय फरार. दोन चेंडू मध्ये दोन षटकार.
अमोल गायकवाड यानंतर आपल्या गावचा एक मुलगा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकत असताना त्याने चिपळूण तालुक्याचं तालुकास्तरीय कबड्डी संघामध्ये त्याची निवड झालेली आहे. असा नांदिवसे गावठाण येथील अनुष अजित शिंदे यांना विनंती करतोय की आपण सन्मानासाठी या ठिकाणी यायचं आहे की तुम्ही आमच्या गावाच्या माध्यमातून जिल्हा स्तरावर कबड्डी संघामध्ये खेळलात. तुमचं मनापासून आभार. तुमचं स्वागत आमच्या दिनेश अविनाश गायकवाड हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
Yes thank you. नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर ट्वेंटी नाईन एकोणतीस धावा स्कोर ॲड केल्यात. युवराजला कामगिरी करावीच लागेल. अनिल मोहितेच्या चौदा धावा तर शैलेश मोहितेने या मॅचमध्ये आपण पाहिलं गेलं तर धावसंख्या थोडीशी कमी दिली आहे. कंजूस प्रकारची गोलंदाजी दुसऱ्या मा दुसऱ्या ओव्हरमध्ये देखील झाली गेली, परंतु युवराजमध्ये थोडीशी हल्लाबोल झाले गेले. युवराजला कमबॅक करावाच लागेल या मॅचमध्ये. ज्या प्रकारचं नाव युवराजचं आहे त्या प्रकारे स्वप्नील तांबे एक एक्सपिरियन्स कॅम्पर आहे मैदानाच्या आतमध्ये. स्वप्नील तांबेच्या बॅटमध्ये देखील किती षटकार येणार, कारण ओमकारच्या बॅटमध्ये तर दोन तीन षटकार आले की या मॅचमध्ये. ओमकारने स्टार्टअप चांगला केलाय, परंतु स्वप्नील तांबे या मॅचचा प्रथम इनिंगचा शेवट कशा पद्धतीने केला जाईल. लोअर फुटचा वापर केला गेलाय. क्षेत्ररक्षक सुशांत मोहिते आहेत, थ्रो देखील केला गेला आहे. दोन धावा ऍड देखील झाल्या गेल्यात. स्वप्नील तांबेकडे क्लास आहे, अनेक सारा क्रिकेटचा इतिहास त्याच्या पाठीशी आहे. दोन धावा आणि भीमा कोरेगाव शौर्य चषक दोन हजार पंचवीस छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावरती जे गाजवलं गेलं तिथे मात्र मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी स्वप्नील तांबे मैदानाच्या आतमध्ये आहे. एक चांगला विक्रम बनवला गेला त्याच्या माध्यमातून, तो स्वप्नील तांबे मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा स्क्वेअर लेगचा फटका आला गेलाय. चेंडू सीमारेषेपर्यंत येतोय. चौकार, चार धावा.
विश्वजित कदम, विश्वजित कदम दादा यांचा सत्कार अशोकजी कदम करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या षटकामधील बहुधा शेवटचा चेंडूचा खेळ बाकी आहे. पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळला गेलाय. क्षेत्ररक्षक थर्टी डीजे डीजे thank you. Thirty सर्कलमध्ये प्रथमेश मोहितेच्या रिक्स घ्यावी लागत होती, परंतु चेंडू अडवला नाहीये आणि चौकार आला गेलाय. हा टर्निंग पॉईंट मॅच ठरले का चौकार, हे देखील पाहण्यासारखं आहे. तुम्हाला चार एक एक धावा खूप महत्वाची आहे. थर्टी नाईन एकोणचाळीस धावा, अठरा चेंडू चाळीस धावा या मॅचचं समीकरण राहिलं गेलंय. या चाळीस धावांचं उद्दिष्ट पार करत असताना खडपोली टीम कशी बॅटिंग करणार आणि समता इलेव्हन भाऊशेवाडीचे स्टार कास्ट कशा प्रकारची बॉलिंग करणार या मॅचमध्ये हे देखील पाहण्यासारखे असेल. अठरा चेंडू चाळीस धावा उद्दिष्ट पार करायचं आहे. जवळजवळ खूप सारी मिसफील्ड देखील पाहायला भेटली, परंतु सेकंड इनिंग्समध्ये तुम्हाला बॅटिंग चांगली करावी लागेल या मॅचमध्ये, हे देखील पाहण्यासारखं आहे. Yes, carry on D J.
संघर्ष क्रीडा मंडळ नांदिवसे आयोजित डॉक्टर बी आर आंबेडकर चषक.
मागं ना कुणी पुढंच आम्ही, मागं ना कुणी पुढंच आम्ही, आलो या साऱ्याच्या मोर, आता आलो या साऱ्याच्या मोर.
हॅलो हॅलो डीजे वाले थोडं थांबा. या ठिकाणी आमच्या मायभूमीमध्ये आणि या सह्याद्रीच्या पायथ्याशी जन्म घेतलेला खुशी अमोल गायकवाड या पिंपली या ठिकाणी तिचा इयत्ता सातवीमध्ये प्राथमिक शाळा नंबर एक हिचा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कबड्डीमध्ये एक नंबर आलेला आहे. तर आम्ही या ठिकाणी तिचं अभिनंदन करतोय आणि स्वागतही करतोय. या ठिकाणी आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे माननीय अध्यक्ष शशिकांतजी गायकवाड हे त्यांना सन्मानित करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
Yes, thank you thank you thank you. Khushi Gaikwad यांचा पण मित्रांनो टाळ्या वाजवा. एक कबड्डीच्या पटलावरती चांगली कबड्डीपटू आपल्याला पाहायला भेटते. यांच्या नावामध्ये खुशी आहे. आज मात्र त्यांचं खुशी संपूर्ण भारताला करायची आहे. आज मात्र नांदिवसे गावामध्ये जन्म घेतलाय. मला वाटतं अमोलजी गायकवाड यांची सुकन्या आहे. अमोलजी गायकवाड यांचं क्रिकेटमध्ये नितांत प्रेम आहे आणि त्यांची सुकन्या कबड्डीच्या पटलावरती आहे. थोडंसं कॉम्बिनेशन जुळत नाहीये, परंतु अमोलजी गायकवाड कॉम्बिनेशन जुळवणार यात काही शंका नाहीये. एक चांगले कबड्डीपटू आपल्याला आपण जर पाहिलं तर अपूर्वा गमरे जी पेढेमधली सुकन्या, तिने रत्नागिरी असोसिएशनच्या माध्यमातून अंडर फोर्टीनमध्ये तिची निवड झाली गेली आणि नागपूर जी आपल्या आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी दीक्षा दिली गेली त्या दीक्षाभूमीच्या नगरीमध्ये अपूर्वा गमरेचा खेळ आपल्याला या अंडर फोर्टी नाईनच्या माध्यमातून खेळायला पाहायला भेटेल. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खेळताना आपल्याला खुशी गायकवाड नांदिवसे गावची सुकन्या हे पुन्हा आपल्याला कबड्डीच्या पटलावरती पाहायला भेटेल. अनेक साऱ्या ह्या विक्रम आपल्याला पाहायला भेटतात. कबड्डीच्या पटलावरती चिपळूण तालुक्यामधल्या महिला वर्ग खूप अग्रेसर आहेत, परंतु क्रिकेटमध्ये थोड्याशा पाठी आहेत. परंतु येत्या काही वर्षामध्ये क्रिकेट देखील तेवढंच ताकदीचं पाहायला भेटेल. परंतु अठरा चेंडू चाळीस धावा हे उद्दिष्ट पार करायचं आहे. मैदानाच्या आतमध्ये सलामीची जोडी प्रथमेश मोहिते सुजल मोहिते ही सलामीची जोडी आहे. सलामीच्या धावांमध्ये सलामीच्या षटकामध्ये किती धावसंख्या येणार हे देखील पाहण्यासारखे आहे.
या
येस,
या ठिकाणी मी धन्यवाद देतो कॉमेंट्रेटर व्यासपीठ, तसे या ठिकाणी नेहाळ नरेश गायकवाड याने स्वयंदेव शाळा नंबर एक या शाळेमध्ये आपलं शाळेचं नाव मोठं केलेलं आहे आणि त्या ह्याच्यामध्ये या नांदिवशे गावामध्ये, या नांदिवशे बौद्धमाड वाडीमध्ये त्याने चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे आणि अति उत्तम असं स्वयंदेव शाळा एक नंबर हिला मोठं केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखा नांदिवसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसवी जयंती या जयंतीनिमित्ताने आम्ही त्यांचं त्यांना सन्मानित करीत आहोत. आणि या ठिकाणी रमाई माता महिला मंडळच्या अध्यक्षा अश्विनीजी कदम ह्या त्यांना सन्मानित करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
Yes, thank you. Yes, all right, let's play. अठरा चेंडू
Nehal Naresh Gaikwad,
अठरा चेंडू चाळीस धावा हे उद्दिष्ट पार करायचं. अक्षय सावंत गोलंदाजी मार्कवरती आहे. इथे मात्र चौफेर फटके मैदानाच्या आतमध्ये येणं गरजेचं आहे. Square leg, fine leg, third man, हवेची दिशा, हवेचा फटका तुम्हाला ओळखावाच लागेल या मॅच मध्ये. अठरा चेंडू चाळीस धावा.
महेश एक समोरचा महेश गायकवाड, महेश गायकवाड, महेश गायकवाड आणि मोबाईलवरती एक फोटो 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 महेश गायकवाड याने फोटो काढायचा आहे.
निर्धाव चेंडूची घोषणा झाली गेली आहे. निहाल देखील आपल्याला कॉम्बॉक्स मध्ये देखील पाहतोय. तालुकास्तरीय शाळेकडून खो खो स्पर्धेमध्ये एक चांगलं यश आहे. नक्कीच आज नांदिवसे गाव जर आपण पाहिलं तर कबड्डीच्या पटात देखील तेवढंच ताकदीचं आहे. खो खो ह्या स्पर्धेमध्ये देखील तेवढंच ताकदीचं आहे. पंचांचा इशारा out of the white stump येतोय. आणि नक्कीच आपण पाहिलं तर पहिला चेंडू निर्धाव आला, तर नंतर वाईट देखील आला गेलाय. नक्कीच आपण पाहिले तर मला वाटते प्लेइंग इलेव्हनसाठी चेअर देखील उपलब्ध करून द्या. केतनजी मोहिते, केतन मोहिते, संचित मोहिते, आपण प्लेइंग इलेव्हन टीमला खुर्च्या द्या आणि आता आपल्याला पेनलाइज असेल याची देखील विनंती आहे का खडपोली टीमला. चला सिद्धांत मोहिते, सम्यक मोहिते, चला आपण सर्वांनी उठा. आपण चेअरमध्ये आपल्यासाठी चेअर देखील आहेत. पुनश्च झेल सोडलाय ओमकार जाधव उर्फ बय्यू, ज्याच्या बॅटमधून तुफानी खेळी पाहायला भेटली. आज तुम्ही झेल सोडलाय. तुम्हाला जर बावशेवडच्या खात्यामध्ये वर्ल्ड कप न्यायचं असेल तर हा झेल पकडायचा आहे, कारण सुजल मोहिते एक युवा टॅलेंट आहे ज्याच्या बॅटमधून चांगले फटके येतात, परंतु तुमच्यासाठी एक जीवदान दिलं गेलंय सुजलला आणि त्या जीवदानाचा पुरेपूर फायदा घ्यावाच लागेल या मॅचमध्ये. दोन धावा स्कोरकार्डवरती ऍड केल्या गेल्यात. चांगला स्ट्रोक आला गेलाय, मिस टाइम स्ट्रोक नाहीये. प्रतीक जाधव क्षेत्ररक्षक आहे. या साईडला थोडंसं हवेचा फ्लो कमी आहे, त्या दिशेने चेंडू गेलाय, परंतु चेंडू फरार झाला नाहीये. दोन धावा आल्यात, चार धावा. मेंटेनर हे पॉवरप्लेचं पहिलं षटक आहे. चाळीस धावांचा पाठलाग करायचा आहे. प्रत्येकी आपण पाहिलं गेलं तर नक्कीच आपण पाहिलं तर चौदा आकड्याची सरासरी गाठायची प्रत्येक षटकामागे. तेरा ते चौदा धावा तुम्हाला प्रत्येक षटकामागे जमवाव्याच लागतील. एक षटकार, एक चौकार, बाकी सेन्सिबल खेळी जरी आली मॅचमध्ये तर इतिहास घडू शकतात. पुन्हा एकदा अपरकटचा वापर केला गेला. इथे मात्र क्षेत्ररक्षक समीर तांबे. आज मात्र फील्ड सेटमध्ये लक्ष द्यावंच लागेल. मैदानाच्या आतमध्ये दोन झेल सोडले गेलेत. जीवदानाचा पुरेपूर वापर करावाच लागेल.
हॅलो, आमच्या आमच्या नांदिवसे गावचे ज्येष्ठ पत्रकार राजेशजी जाधव यांचे सुपुत्र संघराज राजेश जाधव हे कालपासून उत्कृष्ट स्वयंसेवकांची जबाबदारी पार पाडत आहेत. त्याबद्दल संघर्ष क्रीडा मंडळाकडून अशोकजी कदम हे त्यांचा सत्कार करतील.
या ठिकाणी खरोखरच त्यांच्या आजी शशिकला शशिकांत जाधव त्या इथे येतील आणि त्यांना सन्मानित करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नक्कीच आपण पाहिले तर अनेक साऱ्या मान्यवरांच्या उपस्थित आपण या स्पर्धेचा प्रारंभ देखील केला. शेवट देखील तेवढंच ताकदीचा पाहायला भेटेल. पुनश्च अक्षय सावंत, बॅट आणि चेंडूचा संपर्कच झाला नाहीये. तुम्हाला निराश व्हायचंच नाहीये मैदानाच्या आतमध्ये. तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, जन्मोत्सव आहे, एकशे चौतीसवी जयंती आहे. टीमचं स्कोर कार्ड जर आपण पाहिलं तर धावसंख्या सात धावा. संघ आपण देखील यथोचित मानसन्मान देखील केला. राजेशजी जाधव यांचे सुपुत्र आपल्याला पाहायला भेटतात. ज्या प्रकारे राजेशजी जबाबदारी आहे त्या प्रकारची संघराज देखील जबाबदारी पार पाडतात आपल्या मंडळाकरिता. आणि नक्कीच पावलांवरती पाऊल ठेवूनच त्यांचं देखील योगदान खूप मोठं, कारण त्यांच्या हॅलो माईक माईक पाहिलं तर संघराज राजेशजी जाधव साहेबांनी नाव देखील चांगलं ठेवलंय. त्यांच्या नावामध्ये राजेश तर त्यांच्या सुपुत्रांच्या नावामध्ये संघराज आहे. नक्कीच त्या संघांना घेऊन त्याला राज करायचं आहे. नांदिवसेच्यातला सगळा संघ घेऊन त्यांना राज करायचं आहे. येत्या काही वर्षामध्ये संघराज देखील तेवढ्याच ताकदीचा एक फलंदाज आपल्या नांदिवसे गावामधला घडताना पाहायला भेटेल. चला स्पीडअप करा. स्वप्नील तांबे, आपल्याला रॅलीसाठी आपला वर्ल्ड कप घेऊन खाली जायचं असेल तर स्पीडअप करा. फिल्डिंग सेटमध्ये लगेचच सजवून घ्या. शेवटचे दोन. प्रथमेश आवाज कट होतोय. बारा चेंडू.
बारा चेंडू तेहतीस धावा. स्कोर कार्ड इथे मात्र करावं लागेल. सोळा पॉईंट पन्नासची सरासरी गाठावी लागेल या मॅचमध्ये. नक्कीच जी जबाबदारी तुमच्या चौदा होती तिथे मात्र दोन धावा एक्स्ट्रा देखील आल्या गेल्यात. सोळा धावांची इथे मात्र भागीदारी आखावी लागेल प्रत्येक षटकामागे. स्वप्नील तांबे मैदानाच्या आतमध्ये फिरकीचा जादूगर आहे. पहिला चेंडू इथे मात्र पंचांचा out of the white stump आहे. जादूगर ज्याच्याकडे पाहिलं जातं क्रिकेटच्या पटलावरती तो स्वप्नील तांबे आपल्याला पाहायला भेटतो मैदानाच्या दिशेने. समता इलेव्हन भावशेवाडी आणि आम्रपाली खडपोली हा मॅच देखील रंगला आहे, परंतु पहिल्या ओव्हरमध्ये थोड्याशा जकडून धावा ठेवल्या गेल्या. अक्षय सावंत, सागर सावंत यांचे छोटे बंधू. पुन्हा एकदा पहिले तर बॅटच्या योग्य पट्ट्यामध्ये आला नाहीये, एक धाव ॲड केली गेली आहे. नक्कीच या षटकामध्ये तुम्हाला मोठी धावसंख्या यावीच लागेल, कारण शेवटच्या षटकामध्ये जर मोठी धावसंख्या राहिली तर थोडंसं तुम्हाला या मॅचमध्ये थांबावं लागेल. परंतु या षटकामध्ये जर काही घडलं, जर या षटकामध्ये प्रहार झाले तर गोलंदाजी करणाऱ्या टीमवरती प्रेशर येईल, आणि या षटकामध्ये जर प्रहारच झाले नाही आहेत तर बॅटिंग करणाऱ्या खडपोली टीमकडे प्रहार असेल, थोडंसं प्रेशर असेल, परंतु या षटकात तुम्हाला प्रहार करावाच लागेल. फिंगर रोल, फिंगर रोल केले गेलेत इथे मात्र पाहिले गेलं तर फिंगर रोल केले गेलेत. तुम्हाला तुमच्या पायामध्ये फुटवर्क वापरावंच लागेल समीरजी, कारण आज तुम्ही फाय जी नेटवर्कमध्ये खेळताय. तुमच्या मोबाईलमध्ये आज फाय जी नेटवर्क आहे, फोर जी नाही आहे तर आज फाय जी आलं आहे. आज फाय जी नेटवर्क खूप स्पीडला चाललं गेलं आहे, म्हणजे तुमचं फुटवर्क देखील तेवढंच ताकदीचं चालावंच लागेल. आजचं युग हे धावायचं आहे, पळायचं आहे तुम्हाला आयुष्याच्या करिअरमध्ये. पुन्हा एकदा स्ट्रॉंग झोन ओळखलाय, चेंडूला दिशा दिली आहे, या फटक्याची आवश्यकता आहे तुमच्या बॅटमधून. येते चौकार.
संघर्ष क्रीडा मंडळ नांदिवसे आयोजित डॉक्टर बी आर आंबेडकर चषक.
नक्कीच आज जर आपण पाहिले गेलं तर आजची संपूर्ण स्पर्धा ही नांदिवसेमधली संपूर्ण नांदिवसे गाव देखील पाहतोय. नांदिवसे गावच नाहीये तर संपूर्ण आज मुंबई पुण्यामधले जे प्रेक्षक नांदिवसेमधले आहेत ते देखील पाहत आहेत. चौकार आला आणि विकेट देखील आली गेली. Yes, carry on.
उसळत्या रक्ताचा पाडीला प्रभाव काढिली ती पेशवाई केला वरमी घाव.
Yes, thank you. Sujal मोहितेने या जवळजवळ आपण पाहिले गेलं तर चार चेंडू निर्धाव खेळलेत आणि तब्बल सहा चेंडूमध्ये पाच धावा जमल्या. जवळजवळ एक षटक त्याच्या माध्यमातून निर्धाव आले गेले. या मॅचचा टर्निंग पॉईंट आहे का उमेशजी? या मॅचचा टर्निंग पॉईंट ठरेल का? जे चार डॉट त्याच्यामध्ये जर एक एक धावा आली गेली असती तरी देखील मॅचमध्ये इतिहास घडला गेला असता. परंतु मैदानाच्या आतमध्ये शैलेश मोहिते त्याच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी राहिली गेली आहे. क्षेत्ररक्षक समीर तांबे आहेत. तिथपर्यंत दोन धावा देखील ट्रॅव्हल केल्या गेल्यात. दोन धावेनिशी आपण पाहिले गेलं तर स्कोर कार्ड पंधरा धावा, विजयासाठी सात चेंडू पंचवीस धावा, पंचवीस धावा सात चेंडू. या षटकामधला हा चेंडू खूप निर्णायक राहील या मॅच मधला. शैलेश मोहिते कोणता प्रयत्न करणार या मॅच पुढे सरसवलाय, परंतु योग्य टप्प्यावरचा आहे. चुकीला माफी नाहीये. ज्या प्रकारे आपण जो पाहतो सहा चेंडू पंचवीस धावा, पंचवीस धावा सहा चेंडू या मॅचचं समीकरण आहे मैदानाच्या आतमध्ये. कोणाच्या खांद्यावरती हे समीकरण दिलं जाईल? पंचवीस धावा या मात्र डिफेंड केल्या जातील का बावशेवाडी टीमकडून? या पंचवीस धावा पुन्हा आतमध्ये खेचल्या जातील आणि खडपोली टीम पुनश्च विजय की बावशेवाडी टीम ही येणारी वेळच सांगेल. मैदानाच्या आतमध्ये सहा चेंडू पंचवीस धावा. Yes, carry on.
D D J J Ajay A E.
पहिलीच क्रांती पाहून झाली बिप्पी भल्या भल्याची लो, पहिलाच दणका पाठीत पडता रुढी म्हणाली.
Yes, thank you. सहा चेंडू पंचवीस धावांकरिता गोलंदाज असेल बॉलर. परिपूर्ण नाव कळवा बावशेवाडी टीम आणि युट्यूब लाईव्ह आहे. Akshay Sawant, Kunal, Vinod, yes, Vinay, yes, thank you. गोलंदाजी मार्कमध्ये समता येईल बावशेवाडीच्या खात्यामध्ये. हा देखील एक फिरकीचा जादूगर आहे ज्याने देखील कालचं सत्र गाजवले. पुनश्च क्वार्टर सेमीफायनलचा हा मॅच आहे. जो जिंकेल तो थेट सेमीफायनलच्या दिशेने प्रवेश करेल. यंगस्टार रामपूर टीम समोर कोणता संघ खेळताना पाहायला भेटेल? बॅटिंगमध्ये सलामीचा बॅटर प्रथमेश, याच्या बॅटमध्ये देखील धावा योग्यरित्या आल्या नाहीयेत. याच्यामध्ये देखील सलामीला बॅटर आहे, म्हणजे या बॅटवर धावा येणं गरजेचं आहे. तर तुमच्यासाठी आपण देखील युट्यूब लाईव्हवरती जे प्रेक्षक मॅच पाहतात त्याचे फोटो देखील आपण पाहू शकता. नक्कीच अनेक प्रेक्षक या मॅचचा आस्वाद घेत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक दोन हजार पंचवीस पर्व पहिलं. पहिला चेंडू कटरचा वापर केला गेलाय.
हॅलो,
जवळजवळ आपण जर पाहिले गेलं तर पाच चेंडू पंचवीस धावा. जितकं जितकं सोपं तितकं कठीण आव्हान देखील असेल या मॅचमध्ये, कारण फिरकीचा जादूगर विनय मैदानाच्या आतमध्ये. लोअर फुलटॉसचा वापर आहे. चेंडू खाली क्षेत्ररक्षक अक्षय सावंत आहे, परंतु पुन्हा झेल देखील सोडला गेला या मॅचमध्ये.
कुणाल रुपेश कदम कुठे असतील? कुणाल उमेश कदम कुठे असतील तर त्यांनी समालोचन कक्षामध्ये येण्याची कृपा करावी.
नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर चार चेंडू तेवीस धावा. फिरकीचा जादूगर कुणाल मैदानाच्या आतमध्ये आहे. पुन्हा एकदा चेंडू बरोबर बॅटच्या पट्ट्यामध्ये येतच नाहीये आणि शेवटच्या क्षणी निराशा का दाखवली? क्रिकेट हा अनिश्चितीचा खेळ आहे. तुमच्यासाठी धावा एक एक खूप महत्वाचे आहेत या मॅच मधल्या. जवळजवळ आपण पाहिलं गेलं तर खडपोली टीमने निराशा व्यक्त केली आहे. मित्रांनो, सरडा आणि राजकारण हे कधी रंग बदलेल सांगू शकत नाहीये, कारण आजचं आपण राजकारण पाहिलं तर खूप पुढे गेलंय. आजचं राजकारणाचा विचार केला तर लय खूप पुढे घेऊन जाऊन पोहोचले. तसं क्रिकेट देखील तोच खेळ आहे, कोणत्या क्षणी पलटू शकतो. तीन चेंडू बावीस धावा. फिरकीचा जादूगर पुन्हा एकदा विनय मैदानाच्या आतमध्ये आहे. चांगला स्ट्रोक आहे, लॉंग ऑफ मध्ये उडवलाय एक्स्ट्रा कव्हर दिशेने. क्षेत्ररक्षकाच्या डोक्याच्या वरून चार धावा. या बॅटिंगची आवश्यकता, येस येस thank you. या बॅटिंगची आवश्यकता होती. ज्या प्रकारे आपण उमेशजी जो आपण उल्लेख केलाय, जे सुजलचे जवळजवळ चार डॉट चेंडू, त्याच्यावरती एकही धाव आली नाहीये. तब्बल दोन चेंडूवरती पाच धावा, म्हणजे जवळजवळ सहा चेंडूमध्ये त्यांनी पाच धावा जमवल्या सलामीच्या बॅटर. तर प्रथमेशने आपण जर पाहिलं तर जवळजवळ अद्यापर्यंत आठ चेंडूंचा सामना केलाय, त्याच्यामध्ये धावसंख्या जमवल्या अद्यापर्यंत पाहिलं गेलं तर दहा धावा, म्हणजे जवळजवळ एका चेंडूत एक एक धावसंख्या जमवली आहे. हा मॅचचा हा टर्निंग पॉईंट आहे. जरी देखील तुमच्या बॅटमधून चौकार किंवा षटकार, तर चाळीस धावांचा पाठलाग करायचं म्हटलं की या मॅचमध्ये तुम्हाला पंधरा ते चौदा धावांची आवश्यकता होती, तसं मात्र घडत नाही आहे. कारण बावशेवाडी टीम देखील एक महत्त्वपूर्ण संघ आहे. सागर.